दादा प्राईस सांगणार आहे, बघू शकता तुम्ही. आता इसका प्राईस काय आहे? आल्यानंतर आपण बघू शकतात जे कॅप आहेत लहान मुलांपासून. थोडं पुढे आल्यानंतर आपण एक अजून एक बघू शकतात दादाकडे. अ, थोडं पुढे आल्यानंतर आपण पाहणार आहोत की अजून एक पुढे आल्यानंतर आपण पाहणार आहोत लहान मुलांसाठी जे मिळणारे स्वेटर आहे प्राईस सांगा.
थोडं बघू शकता दादा यांची पाहू शकता.
आता हे ब्लॅ ब्लँकेटची प्राईस किती आहे स्टार्टिंग रेट? लहान मुलांसाठी जे ग्लव्स असतात ते पण. मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता ते कीर्ती हॉटेल आहे आणि त्याच्या बाजू. तर नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश आणि स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण परेल इथे आलेलो आहोत आणि परेल इथे जे गौरीशंकर आहे त्याच्या अपोजिटला जे मार्केट असतं, जे थंडीपासून मिळणारे जे कपडे असतात आपण ते पाहणार आहोत. आणि तसेच हिवाळ्याला पण आता सुरुवात झाली आहे, जे थंडीचे कपडे असतात ते इथे मिळतात परेलला. तसेच आपल्याला कानटोपी असून दे, मोजा असून दे, ब्लँकेट असून दे किंवा स्वेटर असून दे, इथे सर्व मिळतं. आता आपण हे सर्व मार्केट एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला या याला सुरुवात. मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता ते कीर्ती हॉटेल आहे आणि त्याच्या बाजूला जे गौरीशंकर जे मिठाईवाला फेमस ते पाहू शकता तुम्ही. आणि त्याच्या अपोजिटलाच आता आपण मी कॅमेरा फिरवतो. आता इथे बघू शकता तुम्ही जे थंडीसाठी मिळणारे जे कपडे असतात ते समोरच तुम्ही बघू शकता ते मार्केट. तर चला आता आपण ते मार्केट एक्सप्लोअर करणार आहोत, बघूया. आता आपण पाहणार आहोत हे लेडीजसाठी पण आहेत, बघू शकता तुम्ही स्वेटर, आणि तसेच जेंट्ससाठी पण समोर तुम्ही बघू शकता. अभी इसका प्राइस क्या है?
इसका आपको ये सेवन फिफ्टी बोलते हैं, फाइव हंड्रेड तक आता है।
सेवन फिफ्टी. इसका
इसका ग्यारह सौ का
ग्यारह सौ. अभी जो इसका वाला है वो जेंट्स के लिए
जैकेट है ना, एटीन हंड्रेड का, अठारह सौ का है, एटीन हंड्रेड अठारह सौ।
एट हंड्रेड का, एटीन हंड्रेड ओके. उसके बाद हे सब
सब nine fifty, eight fifty.
Nine fifty, eight fifty. आता मित्रांनो तुम्ही बघू बघू शकता नाईन फिफ्टी, एट फिफ्टी जसे घेऊ तसे आहेत आपण इकडे स्वेटर. आणि ते वालं
लहान मुलांची जॅकेट आहे, छोट्या बच्चा का जैकेट।
कुठलं? हां, लहान मुलांसाठी पण आहे. त्याचं काय रेट?
ये वाला आएगा आपको पाँच सौ, साढ़े पाँच सौ तक आएगा।
ओके, पाचशे साडेपाचशेपर्यंत रेट आहेत. आणि जसं बघू तसं खूप असे आहेत जॅकेटवाले आहेत, चैनवाले, बघू शकतात तुम्ही. आणि हे कसं आहे?
ये शॉल है, शॉल
ही शॉल आहे ना?
अच्छे वाली शॉल, काश्मीरी नागालैंड शॉल, सात सौ पचास,
ओके, हिचे रेट कसे आहेत? हां, आता मित्रांनो बघू शकतात सातशे पन्नास याची प्राईज आहे, स्टार्टिंग प्राईज बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी आहे. आणि स्टार्टिंग रेट इच इतना ही है इसका, चौदा सौ.
ये चौदह सौ का।
बस. थोडं पुढे आल्यानंतर आपण पाहणार आहोत की अजून हे बघू शकता लेडीजसाठी आणि तसेच जेंट्ससाठी पण इथे आहे. भाई इसका प्राइस क्या है अभी?
इसका सत्रह सौ,
हाँ, इसका फर्स्ट का सतरा सौ, हे सोळा सौ, पंधराशे.
सत्रह सौ, सोलह सौ, पंद्रह सौ, चौदह
ओके, सतराशेपासून ते पुढे जसे रेट आहेत सोळाशे, पंधराशे आणि
चौदह,
चौदाशे. चौदाशे बघू शकतात मित्रांनो, असे फुल आहेत. आणि हे लेडीजसाठी एक असे आहेत
ये साढ़े बारह सौ,
साडेबाराशेपासून ते
ये तेरह सौ, ये आठ।
तेराशे, साडेबाराशे, तेराशे, आठशे जसे घेऊ तसे आहेत, आपण बघू शकतात रेट. आणि एक ओपन करके दिखा ना, इसका प्राइस क्या है? हां, आता हे बघू शकता लेडीजसाठी बाराशे प्राईज आहे. तुम्ही कम्फर्टेबल जसं खूप छान असं स्वेटर बघू शकतात लेडीजसाठी. आणि जी कानटोपी आहे, ओके.
कान टोपी इधर दुकान पे.
थोडं पुढे आल्यानंतर आपण पाहणार आहोत लहान मुलांसाठी जे मिळणारे स्वेटर आहे ते पाहू शकता. इसका प्राइस क्या है?
साडेआठशे.
साडेआठशे. हे जे साडेपाचशे, परत हे ओके साडेआठशे, साडेपाचशे, साडेचारशे असे तुम्ही रेट बघू शकता.
हे साडेपाचशे. हा साडेपाचशे.
तसे ते
हा बाराशे.
ब बाराशेपर्यंत आहे. आणि तसे ते सर्व छोट्या मुलांसाठी आहे. ओके,
किती पाहिजे?
ते समोर पण तुम्ही पाहू शकतात, इथे लॉटवर असे लागलेलेच आहेत लहान मुलांसाठी बघू शकतात तुम्ही स्वेटर. याची प्राइस किती आहे लेडीजचे?
याचे सहाशे पन्नास.
जे किती?
लेडीजचे सहाशे पन्नास.
सहाशे पन्नास. तर तसे हे सर्व नऊशे पन्नास, अठराशे, ओके अकराशे.
हे नऊशे पन्नास. हे अकराशे रुपये. अकरा अकराशे.
आणि तसे हे साडेबाराशे.
हा साडेबाराशे. हे लॉंग पॅटर्न येणार, असे लॉंग पॅटर्न येणार
आणि हे सर्व हां हे बघू शकतात. हे किती बोललात तुम्ही?
साडेबाराशे.
साडेशे बा साडेबाराशे बघू शकता तुम्ही प्राईस. आणि तसेच हे वाले
हे सगळे लहान मुलांचे आहेत हो.
लहान मुलांसाठी बघू शकता तुम्ही.
आणि जिप्पर आहे, हा लेडीज जिप्पर आहे, हा जेंट्स जिप्पर आहे.
हा लेडीज आणि हा जेंट्स.
हा लेडीज
हे जी प्राईस काय लेडीजची?
याचे साडेआठशे रुपये.
साडेआठशे. आणि हे जी साडेनऊशे.
हा साडेनऊशे.
तुम्ही बघू शकता जेंट्ससाठी आणि लेडीजसाठी. आणि हे लहान मुलांचे
लहान मुलांचे साडेसातशे रुपयेचे पूर्ण सेट येणार, पूर्ण सेट.
साडेसातशेला. हा पूर्ण सेट आहे, म्हणजे वरचा आणि खाली.
हो,
हां, हे दो बघू शकता तुम्ही कॅपमध्ये लहान मुलांसाठी.
टोपल्या पण येतो. असे घेतले तर साडेपाचशे.
हे साडेपाचशेला. हे पण तुम्ही बघू शकतात, फक्त वरचंच आहे, साडेपाचशेला आहे. बघू शकतात लोकरपासून.
पूर्ण सेट आहे,
कशापासून आहे?
पूर्ण सेट आहे. हे लोकरचे आहे.
लोकरचं आहे ना? ओके, लोकरपासून खूप छान असं बघू शकता तुम्ही विणलेलं आहे लहान मुलांसाठी. आणि तसेच काय हे वाले कसे आहेत? पाटी आहेत ते लहान बाळांचे.
हे लहान बाळाचे आहे, लहान बाळाचे साडेपाचशे रुपयाचे.
ओके, हे पण तुम्ही बघू शकता साडेपाचशे पर्यंत स्टार्टिंग रेट सुरुवात आहे जी. आणि ते लेडीजसाठी पाठचे
लेडीज आहे तोच आहे ना, ते म्हणतात फक्त साईज मोठा आहे.
सेमच आहे तेवढे. ओके, आता हे जिकडे जशी साईज पाहिजे तशी तुम्हाला साईज मिळू शकते, बघू शकतात मित्रांनो. आता मित्रांनो थोडं पुढे आल्यानंतर आपण पाहणार आहोत हे लहान मुलांसाठी तसेच मोठ्या मुलांसाठी जे कानटोपी असतात ते पण तुम्ही पाहू शकता. तसेच ते कानाला थंडीचे संरक्षण मिळण्यासाठी हे जे हेडसेट आहेत त्यासारखे आहेत, बघू शकतात तुम्ही. आणि ही चप्पल पण बघू शकतात तुम्ही, थंडीसाठी घरी यूज करू शकतात. हे कशी आहे कानटोपी?
One eighty.
One eighty. आणि तसेच हे वाले
Two hundred.
Two hundred. हे बघू शकता लहान मुलांसाठी ते वन फिफ्टी आणि हे मोठ्यांसाठी टू हंड्रेड. ही जे कानटोपी तुम्ही बघू शकतात. तसेच हे gloves
One thirty.
One thirty. हे ग्लव्स पण पाहू शकतात तुम्ही वन थर्टी. आणि तसेच हे वाले हां, आता हे तुम्ही बघू शकता वॉटरप्रूफ वॉटरप्रूफ आहे, टू हंड्रेड आहे. बघू शकता ते ग्लव्स, तुम्हाला जे कलर पाहिजे त्या कलरमध्ये. समोर पण तुम्ही पाहू शकता कान टोपी आहे. आणि जसेच ही टोपी कशी आहे, हे वाला?
ये वाला वन फिफ्टी.
हां, वन फिफ्टी. तुम्ही बघू शकता जसे तुम्हाला रेट पाहिजे तसे रेट आहेत इथे. आणि ये वाला क्या है, मफलर है क्या?
हाँ, मफलर
उसका मफलर का प्राइस क्या है?
टू एटी का.
ओके, आता ही मफलरची तुम्ही प्राइस बघू शकतात,
बार्गेनिंग होता है सर.
टू एटी मफलरची प्राइस आहे, बघू शकतात तुम्ही. खूप छान आहे असं. आपण थोडं पुढे आल्यानंतर हे सर्व ब्लँकेट पाहणार आहोत, थंडीसाठी लागणारे जे संरक्षण. आता हे तुम्ही पाहू शकतात जे ब्लँकेट आहेत ते आपण पाहणार. प्राइस सांगा आता हे ब्लँकेटची प्राइस किती आहे, स्टार्टिंग रेट?
ये वाला तीन सौ का है.
हे तीनशेला आता हे तुम्ही पाहू शकतात, खूप सुंदर आहे.
पाँच सौ का डबल, पाँच सौ में डबल, सिंगल तीन सौ का आएगा.
ओके, पाचशेला डबल आणि सिंगल तीनशे.
डबल तीन सौ. ये
ओके, आता तुम्ही पाचशेला डबल घेऊ शकतात आणि सिंगल जे आहे ते तीनशेला घेऊ शकता. नाही तसेच परत हे वाले ब्लँकेट
ये हजार वाला है, आठ सौ वाला है, छः सौ वाला है.
हजारपासून आठशे, जशी घेऊ तशी प्राईज आहे.
हम्म छः सौ.
ओके, आणि हे वाले
हाँ, साइज के. ये तीन सौ, ये ढाई सौ, ये भी तीन सौ है, ये पाँच सौ है.
तीनशे ढाई सौ, हे पाच सौ. हे क्या आहे?
शाल है, लेडीज शाल भारी में,
शॉल आहे, मफलर. हां, आणि ही शाल जेंट्स का ही कशी?
शाल जेंट्स का है, तीन सौ चार सौ रेंज में है.
तीनशेपासून ते चारशेपर्यंत ही रेट बघू शकता. आणि हे ब्लँकेट
ये ब्लैंकेट दो सौ रुपया, ढाई सौ रुपया का है.
दोनशे ढाई सौ. आता हे बघू शकता तुम्ही ब्लँकेट दोनशे रुपये अडीचशेपासून असून स्टार्टिंग रेट आहे. आणि ते तसेच हे वाला
ये वाला तो बाईस सौ, अठारह सौ, पंद्रह सौ, क्वालिटी है.
बावीसशे बावीसशे ओके, बावीसशे अकराशे असे जशी रेट घेऊ तसे ब्लँकेट बघू शकतो मी, खूप छान आहेत. आणि तसेच हे वाले
ये वाला सिंगल बेड का छः सौ रुपया है.
सिंगल बेड काय छेशे रुपये. आता हे तुम्ही बघू शकता सिंगल बेडसाठी सहाशे रुपयाची प्राईज आहे. बघू शकता तुम्हाला जे कलर पाहिजे, जशी डिझाईन पाहिजे तसे आहेत, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर सुंदर असे ब्लँकेट आहेत, तुम्ही समोर पण पाहू शकता. प्राईस सांगणार आहे, बघू शकता तुम्ही. आता इसका प्राइस क्या है?
का प्राइस ऐसा तो चौदह सौ रुपये का है, मगर आपको आठ सौ रुपये होगा के जी भाव.
हां, ओके. आता ही बघू शकता चौदाशे रुपयेपर्यंत ह्याची प्राईज आहे, पण आपल्याला आठशेमध्ये मिळणार. आणि तसेच एक स्टार्टिंग रेट हे कसे आहेत, चौदाशेपासून ते
एक ही इसमें ये वाला लोगे तो महंगा हजार का आएगा, ये दो हजार का है.
हजार, हां हजारपर्यंत बघू शकतात. आणि त्यानंतर ही वाली
एक ही एक ही है, सेम रेट है.
सेम रेट आहेत. ओके, आणि तसेच हे लेडीजसाठी आहेत ते कसे आहेत?
ये स्टार्टिंग में बारह सौ रुपये का है, सेवन हंड्रेड होगा.
स्टार्टिंगचं रेट ओके बाराशे रुपये आता ही स्टार्टिंग रेट बघू शकतात तुम्ही. आणि हे सर्व
ये आठ सौ रुपये का है, पाँच सौ बोलो,
आठशे पाचशे. ओके, आणि हे वाला पाचशे.
वो एक ही भाव, सेम भाव, वो भी सेम भाव है.
हम्म, आता हे बघू शकता तुम्ही सर्व हे पाचशे असे रेट सुरू आहेत. समोर तुम्ही बघू शकतात, खूप छान छान आहे लेडीजसाठी, जसे तुम्हाला कलर पाहिजे तसेच. आणि हे कसं जेंट्स आहे,
ये जेंट्स है,
एक ऐसा रेट इसका
ये ग्यारह सौ पचास का आएगा, वो लोग आपको सिक्स हंड्रेड होगा.
ओके, अकराशे पन्नासला हे समोर रेट पाहू शकतात तुम्ही आणि आपल्याला सहाशे पन्नासमध्ये मिळून जाईल. आणि तसेच हे सर्व तुम्ही को कुठलं पण घेतल्यावर.
हाँ कोई भी
ओके. आणि हां
बच्चे का है, इसमें क्या बच्चे का भी है, दो साल से लेके पाँच साल, आठ साल, दस साल का चार सौ रुपये का आएगा.
हां ओके
सात सौ आठ सौ रुपये कीमत है, चार सौ रुपये का आएगा इसी में से
ओके दो साल से लेके हां, ओके, चारशे रुपये.
आठ साल तक चार सौ रुपये.
आता मित्रांनो तुम्ही बघू शकतात दोन वर्षापासून ते आठ वर्षापर्यंत जे लहान मुलांचे आहेत ते चारशे रुपये, ते बघू शकतात तुम्ही.
और ये वाला लोगे तो नौ सौ पन्नास का है, आपको फाइव हंड्रेड एक ही भाव है.
हां, ओके, नऊशे पन्नास. ओके, बघू शकतात तुम्ही. आणि तसे ते ते कसं आहे जो कान टोपी आहे उसका?
ये सब एक ही भाव है.
हां, हे हे पण खूप छान आहे, बघू शकतात मित्रांनो. ह्याचे किती?
Six hundred ये सही दाम है, ये बारह सौ रुपये का है.
six hundred. खूप छान आहे असं. हां, बाराशेला आहे सिक्स हंड्रेडमध्ये.
इसमें सिलाई वाला देखो अंदर
ओके, तुम्ही बघू शकतात आतमध्ये, हे बघू शकतात तुम्ही, खूप छान आहे असं. हां, आतमध्ये एकदम संरक्षण थंडीपासून मिळतं, पाहू शकता. आणि तसं ते लहान मुलांचे आहेत ना, वो भी दिखा ना लहान बच्चे. हे कसं आहे तुम्ही बघू शकतात, खालचं आणि वरचं दोन्ही साईड.
एक साल, एक महीने से लेके तीन साल तक आएगा, चार सौ रुपये.
हां, तीन साल तक चारशे रुपये, हे बघू शकतात तुम्ही. आणि वर हे ऊपरवाला कान टोपरी आहे जो, हे वाला, हे वाला, हाँ, ये लेडीज जैकेट, ये कैसा है?
ये लेडीज जैकेट है, ये एक ही हजार है, दो हजार कीमत है,
ओके, दो हज़ार. कैसा मिलेगा?
हजार.
हजार तक मिलेगा. ओके. आणि वो कान टोपरी है वो?
इसमें इसमें फाइव इतना मोटी रहेंगे तो भी आएगा, इतना पतली रहेंगे तो भी आएगा.
हाँ, ओके, जैसी साइज चाहिए वैसा.
X L, double X L, three X L, five X L, four X L, एक ही साइज, एक ही भाव का.
okay, सब साईज मिलेगा. ओके, आता म- दादा बोलत आहेत की सर्व प्रकारची साईज मिळेल, पण त्याचे भाव पण तुम्ही बघू शकता. एक ज्या सेम रेटमध्ये पण मिळेल, कमी ह्याच्यात पण मिळेल, बघू शकता तुम्ही. खूप छान छान आहे.
ये लेदर का है,
हे कसं आहे लेदरचं? इसका रेट क्या है?
ये पच्चीस सौ रुपये का है, मैं वन थाउजेंड होगा एक ही भाव.
ओके, पंचवीसशे रुपयाला आहे. आणि याचं किती? One thousand. Okay, तर थोडं पुढे आल्यानंतर हे बघू शकतात तुम्ही, अ, जे कानटोपीपासून ते ब्लँकेट आहेत आणि तसेच स्वेटर पण आहेत इकडे लहान मुलांचे आणि मोठ्या मुलांचे पण आहेत, तुम्ही बघू शकता तिकडे. अ, इसका रेट क्या है
इसका Three hundred.
इसका? Three hundred. ते बघू शकतात, खूप युनिक आहे असं आहे, पाहू शकतात. आता ह्याचे रेट पण थ्री हंड्रेडपासून सुरू आहे. तसे ब्लँकेट किती कसं आहे?
सिंगल साढ़े पाँच सौ, डबल साढ़े आठ सौ.
ओके, सिंगल आणि डबल साडेआठशे.
साढ़े पाँच सौ, साढ़े आठ सौ.
आणि तसेच हे कानटोपी आहेत ते?
ये ढाई सौ का है, ये डेढ़ सौ का है, वो दो सौ का है.
ओके, हे दोनशेपासून, अडीचशेपासून आणि दीडशे. ओके, असे रेट आहेत, तुम्ही पाहू शकतात. आणि तसेच ब्लॅ ब्लँकेटचे ते कसे आहेत समोरचे?
वो सोलह सौ, अठारह सौ ऐसा.
हां, सोळाशे, त्यानंतर अठराशे असे प्राईज आहे, बघू शकता तुम्ही. हे पण एक युनिक आहे, तुम्ही बघू शकतात. आपल्याला हेडसेटसारखं आहे ते. दिखाओ जरा.
हे पण तुम्ही बघू शकता थंडीसाठी आपल्याला कानाला संरक्षण मिळण्यासाठी जसं हेडसेट्स आहे तुम्ही पाहू शकता. जसे तुम्हाला कलर पाहिजे ते पण आहे. इसका रेट क्या है? आता इथं बघू शकतात रेट तुम्ही दोनशे रुपये आहेत. आणि इसका रेट क्या है?
डेढ़
डेढ़ सौ. हे सब डेढ़ सौ. हे वाला साडेपाचशे.
साढ़े पाँच सौ.
बघू शकता मित्रांनो, हे साडेपाचशे, दीडशे जसे घेऊ तसे आहेत तुम्ही. तुम्हाला हे ब्लँकेट या सर्व कान टोपी परत हे जसे पाहिजे तसे रेट आहे तिकडे तुम्ही बघू शकता. समोर ब्लँकेट पण आहेत पॅकेटमध्ये जसे पॅक केलेले हे बघू शकतात तुम्ही. थोडं पुढे आल्यानंतर आपण एक अजून एक बघू शकतात दादाकडे. अं, हे जे कसं आहे लेडीजचे स्वेटर आहेत ते
ये महंगा है, साढ़े बारह सौ का.
साडेबाराशेपर्यंत. हे लहान मुलांचे आहेत ते लहान
हाँ हाँ, ये साढ़े छः सौ है, ये साढ़े आठ सौ है, ये सब साढ़े आठ सौ वाला,
साडेछे सौ. हे वाला साडे आठ सौ. हे वाला हे सब साडे आठ सौ. चार लगे हे साडे छे सौ.
ये साढ़े छः सौ.
हे कैसे है लोकर का धागे से मिला.
हाँ लो,
ओके, हा जसे रेट आहेत तसे तुम्ही बघू शकतात. आणि किती वयापर्यंत हे?
ये डेढ़ साल दो साल का है.
दीड साल. ओके. आणि तसंच हे जे कान
ये साढ़े तीन सौ का,
हे साडेतीनशेला हे बघू शकता तुम्ही, युनिक आहे लेडीजसाठी. आणि हे अडीचशे.
ये तीन सौ का है.
ओके, ते तीनशेमध्ये तुम्ही बघू शकता. अं, मिकीमध्ये खूप असे प्र चांगले खूप छान छान आहेत असे. तसेच ते ब्लँकेट कसे आहेत हे वाले?
कौन सा ये वाला?
हां,
ये साढ़े आठ सौ का है.
ओके, साडेआठशेला तुम्ही बघू शकतात ब्लँकेट एक आहे.
कम होता है, एक का ही नहीं है, सबको कम होता है.
ओके, जसे आहेत तसे रेट तुम्ही पाहू शकतात इथे. आणि तसेच ते वाले ब्लँकेट समोर आहेत ते.
ये ये कौन सा लिसा है?
हां हां,
हाँ हाँ
ये ऐसा तो रेट साढ़े तीन हजार होता है, देंगे तो कम होता है.
ओके ओके, आपण बघू शकता साडेतीन हजारपर्यंत आहे. पण जसे पाहिजे ते तुम्हाला कमी ह्याच्यात पण मिळू शकतात तुम्ही मित्रांनो, दोन हजारपर्यंत पण येईल.
दोन हजार तक है.
अं, आणि तसंच हे वाले आहेत ते खाली सर्व लावलेले आहेत ते हे.
हा दादा,
ये साढ़े छः सौ का है, ये साढ़े आठ सौ का है,
हां, आणि हे ओके,
पाच सौला येणार
ये पाँच सौ तक आएगा,
एक पाचशे, एक साडेछे सौ.
आहे, साडेछे सौ आहे, साडेतीनशेला येणार.
ओके ओके, आता हे तुम्ही बघू शकता साडेसहाशेला आहे, तीनशेपर्यंत येईल ना?
क्वालिटी पण चांगला आहे. हो, साडेतीनशे, तीनशे
ओके, तुम्ही बघू शकता.
पाँच सौ में आएगा, पाँच सौ.
पर्यंत.
हा, ओके, हो, ओके, हे पण तुम्ही बघ, हे कितीला आहे?
तो लॉंगमध्ये पण आहे भरपूर. बघा, अकरा हे अकराशे भाव होणार, आठशे आठशेला येणार.
अकराशे आणि आप आठशेपर्यंत मिळेल.
तो क्वालिटी चांगला आहे, साईज पण भरपूर मोठा आहे.
ओके ओके, आणि हे हे सर्व तसेच सेमच आहेत हे पण बघायला गेलं तर.
हां, तो शर्टमध्ये आहे, हा लॉंगमध्ये आहे.
ओके, हे शॉर्टमध्ये आणि ते लॉंगमध्ये लेडीजसाठी. आणि तसंच हे वाले आहेत ते हे जेंट्स आहेत ना सर्व?
जेंट्स आहे. पाचशे, हे चारशेला येणार, सातशे पन्नास भाव.
हे कसे? ओके ओके, चारशेपर्यंत येणार.
हो, चारशेला येणार.
याचा खरा भाव किती आहे?
हो, सातशे पन्नास असा भाव.
सातशे पन्नास. ओके, आणि तुम्ही बघू शकता तुम्ही इकडे खूप असे आहेत अ, थंडीसाठी जे मिळणारे आहेत ते ब्लँकेटपासून लहान मुलांपासून ते सर्व प्रकारचे इथे थंडीसाठी आहेत.
हां,
खूप खूप छान छान असे ब्लँकेट आहेत तुम्ही बघू शकता समोर.
ब्लँकेट आहे, टोपी उपी आहे, लेदरचा ग्लव आहे.
हम्म, टोपी पण आहे. हां, हे पण तुम्ही ग्लव्स कितीला आहेत?
आमच्या इकडे सालचं बारा महिना बर्फचं सामान भेटणार.
ओके, आणि हा मार्केट किती असतो? तीन महिना.
आम्ही सालचं बारा माणस
ओके ओके, बारा महिने म्हणजे हे चालूच असतं हा मार्केट थंडीचं असं.
सगळे चालू आहे, सगळे सामान भेटणार, सगळे उपलब्ध माझ्या इकडे आहे.
ओके, चालेल चालेल. ओके, चालेल. आणि तसेच हे कसे आहेत?
बर्फचं जॅकेट, लेदरचं.
हे लेदरचे कसे आहेत?
काय थर्मल मिळेल.
ओके, अडीचशे.
तो अडीचशेला आहे.
वॉटरप्रूफ आहे?
वॉटरप्रूफ आहे.
वॉटरप्रूफ आहे मित्रांनो, अडीचशे रुपये बघू शकतात. आर्मीच्या ह्याच्यामध्ये खूप छान छान आहे असे. तसेच हे टोपी, ग्लव्स, ही शंभरला टोपी आहे लहान मुलांची.
टोपी, ग्लव्स. टोपी शंभरला येणार. तो दीडशेला येणार. दोनशे पन्नास भाव होत त्यांचा.
आणि ही किती?
दोनशे पन्नास भाव होत, दीडशेला भेटेल तुम्हाला.
ही दोनशे पन्नासला आहे, दीडशेला मिळणार.
अशा पण येणार कॅप, मफलर कॅप आहे लेडीजच्या.
हे काय? मफलर कॅप, हे कितीला आहे?
हो, तो दोनशेला येणार.
दोनशेला.
हा, असं बघा. अशा
आणि तसेच तुम्ही बघू शकता खूप छान छान असे लहान मुलांसाठी. आणि हे कशी आहे? ठीक आहे, दीडशेला.
तो दीडशेला येणार. हो.
ही दीडशेला. ओके, खूप छान छान आहे, बघू शकता तुम्ही इथे. थोडं पुढे आल्यानंतर आपण बघू शकता जे कॅप आहेत लहान मुलांपासून ते छोट्या जे कान टोपी असतात, आणि हे पण तुम्ही बघू शकता. अ, इसका रेट क्या है भाई?
सौ रुपये.
सौ रुपये. हे बघू शकतात तुम्ही, शंभर रुपयापासून रेट सुरू आहे. आणि हे लेडीजसाठी आहे ना हे?
हाँ, डेढ़ सौ रुपये.
हे जे कसे आहेत? हे पण शंभर आहे. आणि तसंच हे समोरचे
ये वाला ढाई सौ फिक्स.
ढाई सौ फिक्स आहे. अढाई अढाईशे अडीचशे रुपयाला हे सर्व फिक्स आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि तसे ते ग्लव्स पण आहेत. ते ग्लव्स कसे आहेत?
साइज डेढ़ सौ वाला है, सौ वाला है, डेढ़ सौ बार्गेनिंग होता है.
ओके, जसे घेऊ तसे आहेत. शंभर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत हे बघू शकतात तुम्ही. हे ग्लव्स आहेत, हे वाले पण जसे पाहिजे तसे तुम्हाला कलर मिळू शकतात लेडीजसाठी पण. आणि हे काय?
सॉक्स.
हे सॉक्स आहेत, लोकरचे आहेत ना?
हाँ,
हे लोकरपासून जर बनवलेले आहे, खूप छान छान असे आहेत, क्यूट वाटतात.
बच्चों का ग्लव्स चाहिए तो ग्लव्स मिलेगा.
आणि लहान मुलांसाठी खूप क्यूट वाटतात, बघू शकतात तुम्ही. आणि तसेच हे कसे आहेत? ही जी कानटोपरे ही शंभरला आहे.
डेढ़ शंभरला शंभरला एक शंभर.
ओके. आणि तसेच हे कसे आहेत चप्पल जे?
ढाई सौ फिक्स है.
ढाई सौ फिक्स. एक तुम्ही कुठलं पण बघू शकता, ते तुम्हाला जे कलर पाहिजे ते हे अडीचशे रुपये फिक्स आहेत.
साइज जो चाहिए मिलेगा.
हां, जो जी साईज पाहिजे ते पण मिळू शकते तुम्हाला, बघू शकता तिकडे. आणि तसंच हे कशी आहे टोपी कॅप?
ये वाला ढाई सौ फिक्स है भाई.
हे पण अढाईशे.
ढाई सौ दोनों होता है.
ओके, बघ बघू शकता तुम्ही मित्रांनो, खूप क्यूट वाटतं हे. अडीचशे रुपये फिक्स आहे रेट आहे. खूप छान छान असे आहेत रेट इथे पाहू शकता तुम्ही. आणि हे काय लहान मुलांसाठी, हे लहान मुलांसाठी शूज पण तुम्ही पाहू शकता. ह्याची प्राईस काय?
इसका डेढ़ सौ रुपये फिक्स है.
ओके, आता हे बघू शकता दो दोन हे जे आहेत दीडशे रुपये फिक्स रेट आहे याची अमाऊंट. खूप छान छान आहे, तुम्ही बघू शकता त्या ह्याच्यामध्ये.
बार्गेनिंग होता है थोड़ा बहुत.
हां, बार्गेनिंग जशी तुम्ही कराल तशी ते होईल, प्राईस पण तुम्हाला कमी ह्याच्यात मिळेल. आणि तसे ते लहान ह्याच्यामध्ये कितीला आहेत?
ऐसा बच्चे का
हां, बच्चे का?
शंभरला आहे.
ते पण तुम्ही बघू शकता, शंभरला एक आहे असं. खूप छान छान आहे ते पण लहान मुलांसाठी. हे पण आहे सॉक्स आणि एक ग्लव्स आहेत, पाहू शकतात तुम्ही. इसका काय रेट?
सेम शंभरला आहे.
सेम शंभरला आहे. तुम्ही खूप छान छान आहे लहान मुलांसाठी, बघू शकतात तुम्ही. लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत हे सर्व आहेत थंडीचे. आणि हे कसे आहेत?
कौन सा?
हे वाला हां शंभरला आहे.
ये वाला शंभरला आहे.
खूप छान आहे, बघू शकता तुम्ही हे शंभरला पण. मित्रांनो तुम्ही बघू शकता प- ते लास्ट छत्रीपासून ते इथे सर्व हा पूर्ण मार्केटच आहे. तुम्ही बघू शकता जे स्वेटरपासून सर्व गोष्टी मिळतात थंडी. अ, मित्रांनो आता तर पुढे आल्यानंतर आपण हे बघू शकता सॉक्स आहेत आणि तसेच लहान मुलांसाठी जे ग्लव्स असतात ते पण बघू शकतात तुम्ही. ओके, आणि तसेच हे छोटे सॉक्स आहेत तुम्ही पाहू शकतात लहान मुलांसाठी. आणि जसे हे वॉटरप्रूफ ग्लव्स आहे तिकडे दीडशेपर्यंत असे रेट आहेत त्याचे ग्लव्सचे, बघू शकतात तुम्ही. अं, जसे पाहिजे तसे तुम्हाला. आणि ही शॉल पण तुम्ही बघू शकता. ही शॉलची प्राईस काय दादा? चारशे रुपये शॉलची प्राईस आहे, जसे घेऊ तसे आहेत. आणि याची ओके, हे मफलर आहे, बघू शकता तुम्ही वन फिफ्टीपासून असे आहेत. हे सर्व खूप प्रकारे खूप छान छान असे आहेत. आणि वर पण पण तुम्ही बघू शकता जे युनिक असं आता आहे हे बघू शकता तुम्ही. हे जे कितीला बोलला दादा? वन फिफ्टीला. हे सर्व वन फिफ्टीला बघू शकतात. आणि कानटोपी पण आहेत, तुम्ही लहान मुलांपासून ते सर्व मोठ्यांपर्यंत तुम्ही पाहू शकता. हे जे कसे कानटोपीचे?
शंभर रुपये सर.
शंभर रुपये. हे सर्व तुम्ही पाहू शकता शंभर रुपयेपर्यंत आहे हे जे का.
हे लेडीज पण आहे.
आणि हे लेडीजसाठी हे पण सेमच रेट आहे, सेम रेट्स आहेत. जेंट्स असू दे नाही तर लेडीज, ह्याच्यासाठी सेम रेट आहेत, तुम्ही पाहू शकतात. आणि ग्लव्स पण आहेत लेडीजसाठी. हे लेडीजचे आहेत ना?
हो, One fifty.
हे कसे आहेत? One fifty आहे. आणि हे जेंट्ससाठी हे कसे आहेत?
घेतलं? कितीला भेटलं तुम्हाला?
हे सेम आहेत, तुम्ही बघू शकता तुम्ही रेट.
Without light.
खूप छान छान असं आहे. समोर पण तुम्ही पाहू शकता कानटोपी आणि शॉल पण आहे, तुम्ही पाहू शकता वरपर्यंत.
थोडा घेतला घेतला.
होता ना, बघितलंच नाही मी.
अं, तर मिस मित्रांनो आज रविवार होता आणि आज आपण इथे परेल इथे आलेलो. आणि परेल इथे जे मार्केट असं थंडीसाठी ते खूप प्रसिद्ध आहे. गौरीशंकरच्या अपोजिटलाच हे मार्केट आहे. आणि तसेच इथे ते स्वेटर, कानटोपरी, लहान मुलांचे ज्या छोट्या मोठ्या ज्या क्यूट वस्तू असतात, सॉक्सपासून ग्लव्सपर्यंत हे सर्व मिळतात. आणि जसे मफलर पण आम्ही पाहिले ते खूप छान होते, रिजनेबल रेटमध्ये होते सर्व. तीनशेपासून घेऊ तसे असे रेट होते, हजारपर्यंत, पंधराशे जसे पाहिजे तसे रेट होते. हा पूर्ण मार्केट आम्ही एक्सप्लोअर केला, खूप छान आहे. आणि हा तीन महिने असा मार्केट असतो, तुम्ही बघू शकतात. आणि मार्केट पूर्ण जसे पाहिजे तसे कपडे तिकडे बघू शकतात, लेडीजसाठी, जेंट्ससाठी हे सर्व आम्ही पाहून झालो. मार्केट पण पूर्ण एक्सप्लोअर केला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.